नमस्कार, पुन्हा एकदा आपले सर्वांचे स्वागत आहे. कर्मचारी पेन्शनधारकांना आनंदाची बातमी. कर्मचारी पेन्शनधारकांना वाढीव तीन टक्के डी एचा लाभ जानेवारीच्या वेतन पेन्शन देयकासोबत मिळणार. चला तर पाहूया याविषयी सविस्तर अपडेट. त्यापूर्वी आपणास विनंती आहे की व्हिडिओ संपूर्ण पाहावा, जेणेकरून आपणास सर्व माहिती मिळेल. आणि चॅनलला जर पहिल्यांदा पाहत असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून नवनवीन अपडेट लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पोहोचतील. राज्य सरकारी आणि निमसरकारी तसेच इतर पात्र कर्मचारी आणि पेन्शनधारकांना केंद्र सरकारच्या धर्तीवर वाढीव तीन टक्के महागाई भत्त्याचा लाभ हा जानेवारी महिन्यातच्या वेतन आणि देयकासोबत मिळणार आहे. सध्या राज्यामध्ये निवडणुकांच्या आचारसंहिता सुरू आहे. नुकतेच राज्यातील नगरपरिषदा व नगरपंचायतीच्या निवडणूक कार्यक्रम पूर्ण झालेले असून महापालिकांचे निवडणूक कार्यक्रमसुद्धा जानेवारी महिन्यापर्यंत राहणार आहे. यामुळे डी ए वाढीचा अधिकृत निर्णय हा जानेवारी अखेरीस निर्गमित होण्याचीही शक्यता आहे. जानेवारी पेड इन फरवरीच्या वेतन पेन्शन देयकासोबत डी ए वाढ लागू होण्याचा अंदाज वर्तविला जात आहे. यामुळे राज्य कर्मचाऱ्यांना डी ए वाढीकरिता अजून काही दिवस प्रतीक्षा करावी लागणार आहे. राज्य कर्मचाऱ्यांना केंद्र सरकारच्या धर्तीवर एक सात दोन हजार पंचवीसपासून वाढीव तीन टक्के महागाई भत्ता व महागाई भत्ता फरक मिळणार आहे. डी ए वाढीबाबत राज्यातील वर्ग चार कर्मचारी संघटनामार्फत राज्य सरकारला निवेदनपत्रसुद्धा सादर करण्यात आलेले आहे. यामुळे आता राज्य सरकारमार्फत देखील डी ए वाढीच्या प्रस्तावाला निवडणूक कार्यक्रम पूर्ण झाल्यानंतर मंजुरी दिली जाणार असल्याची ही माहिती समोर येत आहे.